अयातुल्ला अली खामेनी यांनी म्हटलं आहे. ऑपरेशन सिंधूंतर्गत केंद्र सरकारनं संघर्षग्रस्त इस्रायलमधूनही भारतीय नागरिकांना बाहेर काढण्याचा निर्णय घेतला आहे. इराण आणि इस्रायलमधील सुरू असलेल्या संघर्षांमुळे बिघडत चाललेली परिस्थिती लक्षात घेता भारतानं आपल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू केलं आहे. इस्रायल सोडू इच्छिणाऱ्या भारतीय नागरिकांना सीमेवरून आणि त्यानंतर विमानानं भारतात प्रवास करण्याची सुविधा दिली जाईल, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. तेल अवीवमधील भारतीय दूतावास स्थलांतराची व्यवस्था करेल, असंही मंत्रालयानं सांगितलं. परराष्ट्र मंत्रालयाच्या संबंधित संकेतस्थळावर नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. तेल अवीवमधील भारतीय दूतावासात 24 तास कार्यरत नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलाय. भारतीय नागरिकांना दूरध्वनीवरून किंवा ईमेलद्वारे दूतावासाशी संपर्क साधावा, असं आवाहन देखील करण्यात आलंय. इस्रायलमधील सर्व भारतीय नागरिकांना दक्ष राहण्याचा आणि इस्रायली अधिकारी आणि होम फ्रंट कमांडनं जारी केलेल्या सुरक्षा मार्गदर्शक तत्वांचं काटेकोरपणे पालन करण्याचा सल्ला मंत्रालयानं दिला आहे. परिस्थितीवर परराष्ट्र मंत्रालय बारकाईनं लक्ष ठेवून आहे. तसंच दूतावास इस्रायलमधील भारतीय समुदायाशी सतत संपर्कात आहे आणि सर्व शक्य ती मदत करत आहे, असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय. दरम्यान इराणमधूनही भारतीय नागरिकांना सुरक्षित परत आणण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. उत्तर इराणमधून बाहेर काढलेले 110 भारतीय विद्यार्थी काल नवी दिल्लीमध्ये सुखरूप पोहोचले. इराण इस्रायल.